कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. आपले ऐहिक जीवन आणि विठ्ठल भक्ती यांचा एकत्र संगम साधणारे संत म्हणजे संत सावतामाळी. संत सावतामाळी यांचा जन्म इसवी सन बाराशे पन्नास साली सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात असणाऱ्या अरण या गावी एका वारकरी कुटुंबात झाला. संत सावता महाराज हे संत ज्ञानेश्वरांच्या प्रभावळीतले ज्येष्ठ संत होते. साव म्हणजे खरे तर शुद्ध चरित्र, सज्जनपणा. सावता हा भाववाचक शब्द होय. सावता महाराज लहानपणापासूनच विठ्ठल भक्तीमध्ये रममाण झाले. फुले, फळे, भाज्या आदी पिके काढण्याचा त्यांचा पारंपरिक व्यवसाय होता. आमची माळी याची जात, शेत लावू बागाईत असे ते एका अभंगात म्हणतात. ऐहिक जीवनात कर्तव्यकर्मे करीत असतानाच काये वाचे मने ईश्वरभक्ती करता येते, हा अधिकार सर्वांना आहे. न लगे सायास न पडे संकट, नामे सोपी वाट वैकुंठाची असा त्यांचा रोकडा अनुभव होता. त्यांनी जनसामान्यांना आत्मोन्नतीचा मार्ग दाखवला. त्यांना केवळ पंचेचाळीस वर्षांचे आयुष्य लाभले. धार्मिक प्रबोधनाचे व भक्तिप्रसाराचे कार्य त्यांनी निष्ठेने व्रत म्हणून आचरिले. समरसता आणि अलिप्तता यातील विलक्षण समतोल त्यांच्या व्यक्तिमत्वात प्रकर्षाने जाणवतो. त्यांचे केवळ सदतीस अभंग उपलब्ध आहेत. अरण येथे आषाढ वद्य चतुर्दशी शके बाराशे सतरा म्हणजेच बारा जुलै बाराशे पंच्याण्णव रोजी संत सावता महाराज अनंतात विलीन झाले. आजही पंढरपूरच्या श्री विठ्ठलाची पालखी वर्षातून एकदा खास त्यांना भेटावयास येत असते. सावतामाळी हे कर्तव्य आणि कर्म करीत राहणे हीच खरी ईश्वरसेवा अशा प्रवृत्तीमार्गी शिकवण देणारे संत आहेत. वारकरी संप्रदायातील एक श्रेष्ठ आणि ज्येष्ठ संत म्हणून त्यांचा लौकिक आहे. श्री विठ्ठल हेच त्यांचे परमदैवत होते. ते कधीही पंढरपूरला गेले नाहीत. प्रत्यक्ष पांडुरंगच त्यांना भेटायला आले. ते कर्ममार्गी संत होते. ईश्वराला प्रसन्न करून घ्यायचे असेल तर योग, याग, जप, तप, तीर्थ, व्रत, वैकल्ये या साधनांची बिलकुल आवश्यकता नाही. केवळ ईश्वराचे अंतःकरणपूर्वक चिंतन हवे आहे. संत सावतामाळी यांच्या चरणी साष्टांग नमस्कार. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.